चोरट्यांनी धुमाकूळ घातला असून राज्यातील वेगवेगळ्या भागातून चोरीच्या घटना उघडकीस येत असतात. अशातच आता हडपसर येथील मगरपट्टा सिटीत ज्येष्ठ महिलेला चाकूच्या धाकानं लुटल्याची धक्कादायक घटना घडली आहे. याबाबत ज्येष्ठ महिलेनं हडपसर पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. त्यानुसार दोन चोरट्यांवर गुन्हा दाखल केलाय. पोलिसांच्या माहितीनुसार तक्रारदार ज्येष्ठ महिला हडपसर भागातील भोसले गार्डन परिसरात राहायला आहेत. बावीस जानेवारी रोजी त्यांना वानवडीतील कमांड हॉस्पिटलमध्ये त्या निघाल्या होत्या. दुपारी तीनच्या सुमारास मगरपट्टा चौकातील उड्डाणपुलाजवळ त्या रिक्षाची वाट पाहत थांबल्या होत्या. परिसरातील महादेव मंदिराजवळ दोन चोरट्यांनी त्यांना अडवलं, चाकूचा धाक दाखवला. त्यांच्याकडील बेचाळीस हजारांचे सोन्याचे दागिने आणि पैसे ठेवलेले पाकिट असा मुद्देमाल लुटून चोरटे पसार झाले. दरम्यान घडलेल्या घटनेनंतर घाबरलेल्या महिलेनं पोलिसांकडे तक्रार दिली. पोलिसांनी घटनास्थळी भेट घेतली. पोलिसांनी सीसीटीव्ही तपासले असून पसार झालेल्या चोरट्यांचा माग काढण्यात येत आहे. पोलीस उपनिरीक्षक महेश कवळे अधिक तपास करत आहेत.